नमस्कार मुलांनो, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आज आपण एक नवीन गोष्ट शिकणार आहोत. माझे नाव सौ अंजली शशिकांत गोडसे, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरामनेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा. मला माहिती आहे तुम्हाला छान छान गोष्टी ऐकायला म्हणायला खूप आवडतात. शाळेत आल्यानंतर सकाळी परिपाठात तुम्ही छान बोधकथा सांगता आणि सर्वजण ऐकता. संध्याकाळी आपले आजी आजोबा किंवा आपले आई वडील किंवा दादा ताई आपल्याला गोष्ट सांगते आणि ती गोष्ट ऐकून आपल्याला छान झोप लागते. प्रत्येक गोष्टीतून काही ना काहीतरी चांगलं घेण्यासारखं असतं आणि त्या गोष्टीतला बोध, तात्पर्य तुम्ही तुमच्या जीवनात अवलंबता. अशीच एक छान गोष्ट आज आपण PPT द्वारे पाहणार आहोत. चला तर मग इयत्ता चौथी विषय मराठी या पाठ्यपुस्तकातील एक छानशी गोष्ट आपण PPT द्वारे समजावून घेऊया. बघा, पाहिली ना PPT? आजचा आपला इयत्ता आहे इयत्ता चौथी, विषय मराठी, घटक आहे गुणग्राहक राजा आणि या गुणग्राहक राजा हा पाठ आज आपण समजावून घेणार आहोत. सगळे तयार ना? गुणग्राहक राजा या पाठात काय आहे ते समजावून घ्यायला. बघा हा, आपण वेगवेगळे खेळ खेळत असतो. पूर्वीच्या काळी मात्र तुमच्यासारखे मोबाईल, टीव्ही ही साधनं मनोरंजनाची नव्हती. मग मुलं निसर्गाच्या सानिध्यातील वेगवेगळे खेळ खेळायचे. कोणते बरं खेळ खेळायचे? पहा हा चित्रात. बघा, दोन चित्र आली. पहिला चित्र आलं, कोणतं चित्र आहे रे ते सांगा, कोणता खेळ येतात? अगदी बरोबर, पहिल्या चित्रात मुलं विट्टी दांडूचा खेळ खेळत आहेत. म्हणजे त्याच्यात त्या खेळात वापरायचं साधन एक लाकडी छोटीशी विट्टी आणि त्याचा दांडा आहे. अगदी बरोबर. आणि दुसऱ्या चित्रात त्या छोट्या मुली तुमच्यासारख्याच काय खेळत आहेत रे?
अगदी बरोबर, त्या भांडी कुंडी खेळत आहेत. जसं की तुम्ही अजूनही खेळता आणि तुमच्या लहान वयात तुम्ही खेळलेले आहात. आता हे तिसरं चित्र पहा, कोणता खेळ आहे रे त्यात? बरोबर, तुम्ही सगळ्यांनी हा खेळ खेळला असेल. गावाकडची मुलं तर आवडीनं हा खेळ खेळतात. या खेळालाच म्हणतात चाक फिरवणे किंवा टायर फिरवणे. बरोबर, मुलांना खूप मज्जा येते याच्यात चाक फिरवायला. यानंतरचा खेळ कोणता आहे पाहू बरं. बरोबर, ओळखलं हा तुम्ही. या खेळात आपण काय खेळतो? गोट्या खेळतो, है ना? मज्जा येतात ना, आणि भरपूर गोट्या तुम्ही साठवून ठेवता जिंकून. यानंतरचा खेळ कोणता आहे रे हा खेळ? अगदी बरोबर, लगोरी. त्या मुलांनी बघा चपटे चपटे असे दगड घेतलेत आणि साधा बॉल आणि ते दगड फेकून मारायचे. तुम्ही खेळला असेल हा खेळ, लगोरी खेळ. नैसर्गिक साधनांचाच वापर केला ह्या खेळात. यानंतरचा खेळ आठवला का हा खेळ? लहानपणी तुम्ही खेळला असाल हा खेळ आणि अजूनही हा खेळ खेळत असाल. काय या खेळाचं नाव आहे? बरोबर, आपण याला कांदा फोड असं पण म्हणतो. आणि उड्या मारायला मज्जा येते ना हा खेळ खेळताना. यानंतरचा खेळ कोणता आहे रे हा? बघा ती दोन मुलं खेळतायत. बरोबर, काचा कवड्या, दगडे यांच्या मदतीने आपण हा खेळ खेळत असतो. यानंतरचा सगळ्या मुली खेळतात बघा, आणि आपल्या पंढरीच्या वारीतील सगळे वारकरी हा खेळ खेळतात. कोणता खेळ? फुगडी. बरोबर. आणि यानंतरचा सगळ्यात शेवटचा खेळ बघा, गमतीदार आहे हा. कोणता आहे रे हा खेळ? बघा मुले झाडावर चढलेली आहेत, लोंबकळत आहेत. बरोबर, या खेळाचं नाव आहे सूरपारंबी. सूरपारंबीचा हा खेळ. आज आपण याच खेळाची माहिती आपला पुढचा पाठ गुणग्राहक राजा या पाठातून पाहणार आहोत. मग या पाठात कुणाची माहिती दिली रे? तर बडोदा संस्थानचे राजे सयाजीराव गायकवाड यांच्या जीवनात घडलेला एक प्रसंग गोष्टी रूपात गुणग्राहक राजा या पाठात तुम्हा चौथीच्या मुलांसाठी दिलेला आहे. काय दिलंय बरं या पाठात? चला आपण पाहूया या पाठातील माहिती. बघा, पाठाचं नाव आहे गुणग्राहक राजा. काय दिसलं चित्रात?
सयाजीराव गायकवाड फेरफटक्यास निघालेले आहेत, हो की नाही? आणि मुलांना तिथे एक मोठं त्यांना दोन मुलं दिसली बघा. ही काय खेळतायत ती? तर आपण मगाशी पाहिलेला सूर पारंबीचा खेळ खेळतायत ती, बरोबर का नाही? चला आता पाहूया आपण या पाठात काय दिलेलं आहे. गुणग्राहक राजा म्हणजे काय? लक्ष द्या हा. बघा, तिशी ओलांडलेले सयाजीराव गायकवाड फेरफटक्यास निघाले. आता तिशी ओलांडलेले तुम्ही म्हणाल, तिशी ओलांडलेले म्हणजे काय? तिशी ओलांडलेले म्हणजे वयाची 30 वर्ष पूर्ण झालेले, म्हणजे त्यांचं वय 30 वर्ष पूर्ण होऊन गेले आणि ते फेरफटक्यास निघाले, म्हणजे फिरायला निघाले. मग त्यांच्या सोबत कोण होतं? तर त्यांच्या बरोबर मानकरी नारायणराव घाटगे होते आणि ते घोड्यावरून फिरायला फेरफटक्या. मुलांचा हसण्या खिदळण्याचा आवाज ऐकला. तुम्ही पण खेळताना मजा मस्ती करता का नाही? हसता खेळता ओरडता, तशीच ती दोन मुलं हसत खेळत तो खेळ खेळत होती. आणि सयाजीराव गायकवाड आणि त्यांच्या सोबतचे नारायणराव घाटगे या दोघांनी तो आवाज ऐकला. महाराजांनी घोडा थांबवला. त्या मुलांच्या आवाजाच्या दिशेनं पाहिलं. तिथे एक मोठं वडाचं झाड होतं. तुम्हाला दिसते ना हे वडाचं झाड मोठं? बरोबर, केवढं मोठं हे वडाचं झाड आहे. मग काय झालं, वडाचं झाड दिसल्यानंतर एक पोरगा माकडासारखा उड्या मारत खोडावर चढला आणि दुसरा पोरगा त्याचा पाठलाग करत होता. आता तुम्ही म्हणाल पाठलाग करणे, पाठलाग करत होता म्हणजे काय रे? पकडण्यासाठी त्याच्या माग धावणं, फांद्यांना फुटलेल्या. कसं आपण पळतो, चोर कसे पुढे पळतात आणि पोलीस मागे पळतात, तसे पाठलाग करतात, तसंच येते. तो मुलगा त्याचा पाठलाग करत होता. मग पहिल्या मुलाने पारंबी पकडली, माकडासारखा झोका घेतला. माकड झोका घेतं का नाही झाडावर, तुम्ही पाहिलं असेल. घोड्यावर बसल्यासारखा तो फांदीवर बसला आणि दोघा पोरांचा सूर पारंबीचा खेळ सुरू झाला. सयाजीराव महाराज देहभान विसरून खेळ पाहू लागले. देहभान विसरून खेळ पाहणे म्हणजेच स्वतःची जाणीव विसरणे, म्हणजे स्वतःला विसरूनच गेले ते, खेळच पाहत राहिले, त्यांच्या लक्षातच आलं नाही आपण फेरफटक्यास आलोय ते. मनानं त्यांच्या बालपणातील मौजे कवळाणे गावी आले.
कुठं आले ते? त्यांचं गाव मौजे कवळाणे. आणि त्यांच्या बालपणात गेलं, म्हणजे शरीरानं ते तिथं असले तरी मनानं म्हणजे त्यांना त्याची काय झाली, आठवण झाली त्यांच्या बालपणाची. तेथील मारुती मंदिराजवळील तेही वडाच्या झाडावर चढले. बघा किती गंमत आहे. आणि पोरांसोबत सूर पारंबीचा खेळ खेळू लागले. यानंतर काय झालं बघू आता पुढे आपण या पाठात. हा बघा, ते पण खेळू लागले सूर पारंबीचा खेळ. आता थोड्या वेळानं महाराज भानावर आले आणि स्वतःशीच हसले. निघताना मानकऱ्यांस म्हणाले, पोरं चपळ आहेत. कोणाची पोरं आहेत ही? विद्याधिकाऱ्यांना सांगून त्यांना राजवाड्यात बोलवा. त्या दोन मुलांचा सयाजीराव गायकवाडांना खूप खेळ आवडला. फेरफटक्यास गेलेले सयाजीराव गायकवाड पुन्हा राजवाड्यात परतले. ते राजवाड्यात परतलेले असले तरीही वडाच्या झाडावर माकडासारखी चढणारी आणि उतरणारी पोरं त्यांना त्यांच्या नजरेसमोर दिसत होती. आणि त्यांनी जो काही सूर पारंबीचा तो खेळ पाहिला, म्हणजे आपण पाहिला आधी तो घडलेला प्रसंग, त्यांनी त्यांच्या महाराणी साहेबांना तो सगळा घडलेला प्रसंग सांगितला. आणि तो प्रसंग ऐकून महाराणी साहेबांनीही तो खेळ पाहण्याची इच्छा व्यक्त केली. त्या म्हणल्या सयाजीराव गायकवाडांना, तुम्ही पाहिलाय ना तो खेळ, मग मलाही तो खेळ पाहायचाय, कशी खेळतायत तो मुलं सूरपारंबीचा खेळ. मग सयाजीरावांनी विद्याधिकारी श्री काटावालांना बोलावलं. नजर पागेतली ती पोरं शोधून आणायचा हुकूम केला. नारायणराव घाटगे यांनी त्या पोरांची नावं व राहण्याचं ठिकाण सांगितलं. म्हणजे आता त्या मुलं कुठं राहत आहेत त्याचं ठिकाण सांगितलं. विद्याधिकाऱ्यांचा शिपाई त्या भागात पोचला या मुलांना शोधायला. आता सापडलीत का ती मुलं बघूया आपण. कुठं होती ती मुलं, सापडली का बघू आपण. हा हा, त्यानं पोरांचा शोध घेतला. गजानन आणि काळूला साहेबांकडं घेऊन आला. म्हणजे त्या मुलांची नावं काय असणार आहेत? एकाचं असणार आहे गजानन आणि दुसऱ्याचं काय असणार आहे रे? काळू. बरोबर.
झाडावर चढण्याचा तुमचा खेळ बघून महाराज खुश झाले. हा खेळ महाराणी साहेबांनाही पाहायचा आहे. उद्या तिसऱ्या प्रहरी तुम्ही दोघे कुठं बोलावलं त्यांना? बरोबर, राजवाड्यात या, असं विद्याधिकारी म्हणाले. आता इथे शब्द कोणता आलाय? तिसऱ्या प्रहरी. तुम्हाला माहिती आहे का तिसऱ्या प्रहरी म्हणजे काय? तर प्रहर ही त्यावेळी खूप वेळ मोजण्याची खूप जुनी पद्धत आहे, अतिप्राचीन पद्धत आहे. आता आपण सेकंद, मिनिट, तास, काटा यात वेळ मोजतो, पण पूर्वीच्या काळी प्रहरात वेळ मोजली जायची. दिवसाच्या 24 तासांचे 8 प्रहर होतात आणि एक प्रहर 3 तासांचा असतो. 4 प्रहर दिवसा, म्हणजे हे प्रहर सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत, आणि रात्रीचे जे 4 प्रहर आहेत ते रात्री सूर्यास्तापासून ते सूर्योदयापर्यंत. म्हणूनच या 8 प्रहरांना अष्टोप्रहर असंही म्हटलं जातं. आता मला सांगा, तिसऱ्या प्रहरी त्यांना बोलवलं म्हणजे कधी बोलवलं? तिसरा प्रहर कधी येईल बघा, सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत एक प्रहर जर 3 तासांचा असेल तर तिसरा प्रहर येईल दुपारी, बरोबर. म्हणजेच दुपारी त्या दोघांना राजवाड्यात बोलवलंय बरं का. आता राजवाड्यात बोलवल्यानंतर काय होणार आहे बघूया. गजानन हा यशवंतराव माणिकचा तर काळू रहीम चाबुक स्वाराचा मुलगा होता. महाराजांनी पोरांना राजवाड्यात बोलावलं आणि गल्लीत वार्ता पसरली. वार्ता, वार्ता म्हणजे काय रे? बातमी. सगळ्यांना कळालो, गजानन आणि काळूला राजवाड्यात बोलवले, नक्कीच मुलांनी काहीतरी केलं असेल. पोरांची पण उत्सुकता वाढली. तरी पण त्यांच्या घरच्यांना काळजी वाटू लागली. हा, कशाला बरं सयाजीराव महाराजांनी त्यांना राजवाड्यात बोलावलं असेल? कारण सयाजीराव महाराज मोठ्या शिस्तीचे होते. त्यांची शिस्त कशी होती? कडक होती. दुसरा दिवस उजाडला. विद्याधिकाऱ्यांनी पोरांना राजवाड्यात आणले. दोघांचे सदरे मळलेले होते. आता सदरे, आता हा शब्द आपण वापरत नाही. सदरे, सदरे म्हणजे काय? सदरे म्हणजे शर्ट. आता आपण इंग्रजी भाषेत हा शब्द वापरतो, शर्ट. आणि मराठीत सदरे या शब्दाला आपण पैरण, कमीज असेही म्हणतो. म्हणजे त्या दोघांचे सदरे शर्ट मळलेले होते, कारण ते मातीत वगैरे खेळले असतील. चेहऱ्यावर मात्र तरतरी होती.
राजवाड्याच्या समोर मोठं झाड होतं. म्हणजे ते झाडही कशाचं असणार आहे? वडाचंच असणार आहे, बरोबर. महाराज आणि राणीसाहेब पोरांना घेऊन तिथं आले. बरोबर त्यांच्या 3 राजपुत्रही होते. बसण्यासाठी बाजूला सोफे ठेवले होते त्यांना. आता ती मुलं आली. आता महाराणी साहेबांना त्यांचा काय बघायचं आहे? खेळ बघायचा आहे, बरोबर. काय नाव बाळांनो तुमचं? महाराजांनी विचारताच गजानन म्हणाला, माझं नाव गजानन माणिक आणि हा काळू चाबकस्वार. म्हणजे गजानननी दोघांची पण ओळख करून दिली. स्वतःचं नाव सांगितलं आणि स्वतःच्या मित्राचं पण नाव सांगितलं. छान, आम्ही परवा तुमचा सूर पारंबीचा खेळ पाहिला, आज राणी साहेबांना तो दाखवा, महाराज असं म्हणाले. झालं तर मग गजानननी काळूला खूण केली, म्हणजे इशाऱ्याने सांगितलं चला आता आपण. मानकऱ्यांनी सूर तयारच ठेवला होता. आता हा सूर म्हणजे काय? 1.5 हात लांब व करंगळीच्या जाडीची ती एक काठी होती. झाडाखाली ही मुलं खेळणार. सूरपारंबी हा निसर्गात खेळला जाणारा खेळ आहे झाडावर, म्हणजे त्यात वापरणारं साहित्य पण झाडापासूनच तयार झालेलं. झालं, यांनी खेळ सुरू केला. काळून सूर हाती घेतला, एक पाय थोडा उचलून, म्हणजे तुम्ही लंगडी घालायला पाय उचलता का नाही, तसा त्याने एक पाय उचलला आणि आपल्या पायाखालून सूर दूर फेकला. गजानन तो सूर आणायला धावला. तोपर्यंत काळूने काय केलं, sir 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 तो झाडावर चढला आणि तो सूर त्या झाडाखाली आणून ठेवेपर्यंत काळू झाडावर कुठं गायब झाला कळालंच नाही. काळू आणि गजाननची झाडावर चढण्या उतरण्याची कसरत सुरू झाली. शेवटी गजानननी काळूला पकडलं. आता काळू सापडला होता. आता पुढं काय झालं असेल बघा. आता काळू सापडला. आता गजानननी सूर फेकला आणि तो सरकन झाडावर चढला. काळू सूर आणून त्याच्या मागे वर चढला. गजानन फांदीच्या टोकावर जाऊन लटकला.
काळू जवळ येताच त्यानं जमिनीवर उडी मारली. पुन्हा तो खोडावर चढला. म्हणजे ह्या दोघांचं सुरूच झालं. गजाननला बाद करणं काळूला काही जमेना. दोन्ही पोरं धावपळीनं घामाघूम झाली. म्हणजे त्यांना खूप घाम आला. तुम्ही पण भरपूर खेळा की खूप घाम येतो का नाही, तुम्ही अगदी भिजता त्या घामात. महाराजांनी खेळ थांबवला. दोघांनाही जवळ बोलावलं. खुशीत त्यांची पाठ थोपटत ते म्हणाले, छान खेळलात. खेळात हारजीत महत्वाची नाही, खेळणं महत्वाचं आहे. आम्ही तुम्हाला बक्षीस देणार आहोत. म्हणजे सयाजीराव महाराजांनी त्या दोघांना आता बक्षीस द्यायचं ठरवलं. महाराजांनी घाटग्यांना खूण केली, इशारा केला. त्याबरोबरच घाटगे एका तबकात काय घेऊन आले? जरीच्या दोन टोप्या होत्या, बरोबर, ते दोन टोप्या घेऊन आले. त्यांनी गजाननला जवळ बोलवलं. काय म्हणले मग महाराज? तू हरला नाहीस म्हणून ही भरजरी टोपी बक्षीस, असं म्हणून त्यांनी त्याच्या डोक्यावर टोपी ठेवली. काळूकडे वळत राणीसाहेब पण म्हणाल्या, तू पाठलाग छान केलास हा, म्हणून मी तुला ही जरीची टोपी बक्षीस देत आहे. तुमचा खेळ पाहताना आम्हाला आनंद झाला. एवढंच नाही तर आम्हीच खेळत आहोत असा अनुभव घेत गेलो. महाराज म्हणाले. त्यांनी पोरांना बसवलं, मिठाई खाऊ घातली, मज्जा आली त्यांना. पोरं घोडागाडीतून घरी परतली. त्यांच्या खेळाची आणि टोपीची गोष्ट साऱ्या मोहल्लाभर पसरली. मोहल्ला म्हणजे काय, तर गल्लीचा, शहराचा काही भाग. गजाननच्या शाळेत वार्षिक बक्षीस समारंभ होता. महाराजच बक्षीस समारंभासाठी आले होते. एक पोरगा पुन्हा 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 वेगवेगळी बक्षिसं घेण्यासाठी येऊ लागला आणि महाराज साहेबांनी ओळखलं असणार त्या मुलाला. अभ्यासात, चित्रकलेत, एवढंच काय, हस्ताक्षर स्पर्धेतही तोच होता. किती बक्षिसं मिळाली? 18 बक्षिसं त्या पोराने घेतली. महाराजांनी या गजानन माणिकला ओळखलं. त्याला बघून त्यांना खूप आनंद झाला. ते म्हणाले, बघू तुझं हस्ताक्षर. मग गजानननी कागद आणि शाई मिळवली, कामटीचा बोरू केला. तुम्ही आता पेन वापरता, पूर्वीच्या काळी हे बोरू वापरले जायचे. कामटीचा बोरू म्हणजे बांबूपासून तयार केलेली लेखणी, जी शाईत बुडवून लिहिलं जायचं. आणि गजाननना कागदावर लिहिलं, श्रीमंत सयाजीराव महाराज की जय. महाराजांनी त्याला जरीची टोपी बक्षीस दिली. विद्याधिकाऱ्यांकडे वळून ते म्हणाले, पोरगा गुणी आहे हा, त्याकडे लक्ष द्या, उद्याच हे बडोद्याचं रत्न आहे. आणि पुढे जाऊन हाच मुलगा पुढे बडोद्याचं राजरत्न गजानन माणिकराव झाले. आणि हा सगळा पाठ सत्य घटनेवर आधारित होता. तो तुम्हा मुलांसाठी बाबा भांड या लेखकांनी लिहिला होता. आवडला ना गुणग्राहक राजा हा पाठ, गोष्ट? पहा हा, कोण आहेत हे ओळखलं का? हेच ते बडोद्याचे राजरत्न गजानन माणिकराव.